Bhayandar पूर्वेकडील उत्तन येथील कोळी बांधवांवर सध्या jellyfish चं संकट घोंगावत आहे. मासेमारीसाठी गेलेल्या खोल समुद्रात मच्छीमारांच्या जाळ्यात jellyfish अडकत असल्यानं मच्छीमारांना रिकाम्या हाताने किनाऱ्यावर परतावं लागतंय. पारंपरिक मासेमारी करण्याचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात jellyfish ने थैमान घातलंय. jellyfish इतक्या मोठ्या आणि वजनदार असतात की त्या 5 ते 6 माणसांना देखील उचलणार नाहीत. त्यामुळे मच्छीमारांची जाळी फाटते आहे. मासळीबरोबर जाळी बोटीत घेणे कठीण जात आहे. एकीकडे मासळीला नसलेला भाव, दलालांमार्फत होणारी कोळ्यांची फसवणूक, डिझेलमध्ये झालेली भरमसाठ वाढ, बर्फ, मासेमारीचे साहित्य यामध्ये झालेली भरमसाठ वाढ आणि शासनाने मच्छीमारांकडे केलेले दुर्लक्ष यामुळे मेटाकुटीला आलेला मच्छीमारांवरील या jellyfish च्या संकटामुळे उत्तनच्या मच्छीमार बांधव हवालदिल झाला आहे.